रणजित सिंहांच्या नेतृत्वाला यशाची किनार. माननीय श्री रणजितसिंह मोहिते पाटील म्हटलं की महाराष्ट्राच्या राजकारणातील शांत, संयमी, अभ्यासू युवा व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जाते. राष्ट्रवादीचे आमदार, खासदार, युवा प्रदेशाध्यक्ष, शिवामृतचे चेअरमन तसेच ग्रीन फिंगर्सचे चेअरमन तसेच तमाम महाराष्ट्रातील युवकांना पहिल्या पसंतीचे विचारशील नेतृत्व अर्थातच रणजितसिंह मोहिते पाटील यांचे नाव समोर येते. रणजितसिंहांनी वडील विजयसिंह मोहिते पाटील, माजी उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात सक्रिय होत विविध जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. गाव तिथे वाचनालय ही त्यांची संकल्पना अवघ्या सोलापूर जिल्ह्यात पाहायला मिळते. याबरोबरच विजय प्रताप युवा मंचाच्या माध्यमातून त्यांनी रक्तदान शिबिरे, श्रमदानातून बंधारे बांधणे, युवकांसाठी दिशादर्शक शिबिरे, याबरोबरच त्यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून युवा शक्तीमध्ये नवचैतन्य निर्माण केले. याबरोबरच सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची असलेली सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन असताना त्यांनी विविध उपक्रम राबवून शेतकरी कष्टकरी बांधवांना दिलासा दिला. अशा या युवा नेतृत्वाने माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर येथील श्री शंकर सहकारी साखर कारखाना निवडणुकीत आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाने विजयश्री खेचून आणला व तमाम शेतकरी बांधवांना न्याय देण्याचे काम केले जाईल. त्यामुळे अभ्यासू नेतृत्वाने नेतृत्वाला अर्थात रणजितसिंहांच्या नेतृत्वाला यशाची किनार लाभली आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. P B S news, Vijaykumar Chavan.